नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण टाटा स्टील या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, टाटा स्टील या कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर तुम्ही सिक्वेन्सनुसार बघू शकता, नऊ सहा नऊ. टाटा स्टील या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे एकोणसाठ हजार बावन्न करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता त्रेपन्न हजार चारशे सहासष्ट करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता चोपन्न हजार पाचशे तीन करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला दहा टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ बघायला मिळते आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर आठ टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ आपल्याला टोटल रेव्हेन्यूमध्ये बघायला मिळते. म्हणजे क्वार्टरली आणि इयरली दोन्हीमध्ये आपल्याला कंपनीचा परफॉर्मन्स चांगला बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे चोपन्न हजार चारशे साठ करोड. दुसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च झाला होता पन्नास हजार तीनशे सत्तेचाळीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च झाला होता बावन्न हजार तीनशे एकतीस करोड. म्हणजे इथं खर्च सुद्धा आपल्याला नियंत्रणात असल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय तीन हजार एकशे त्र्याऐंशी करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं दोन हजार सात करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं सातशे अठ्ठावन्न करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये एक्कावन्न टक्क्यांची वाढ बघायला मिळते आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला तीनशे पंधरा टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ बघायला मिळते. म्हणजेच क्वार्टरली आणि इयरली दोन्हीमध्ये आपल्याला कंपनीचा परफॉर्मन्स हा चांगला बघायला मिळाला. त्यानंतर कंपनीचा जर आपण ई पी एस चेक केला, अर्निंग पर शेअर, तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस आहे दोन रुपये आणि एकोणपन्नास पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस होता एक रुपये आणि सदुसष्ट पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा ई पी एस होता झिरो पॉईंट सदुसष्ट पैसे. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर कंपनीच्या ई पी एसमध्ये सुद्धा आपल्याला मोठी वाढ बघायला मिळते. एकंदरीत टाटा स्टील या कंपनीचा टोटल इन्कम मागील तिमाहीपेक्षा दहा टक्क्यांपेक्षा आपल्याला जास्त वाढलेला बघायला मिळाला आणि वर्षभराच्या तुलनेत आठ टक्क्यांपेक्षा जास्त वाढ टोटल रेव्हेन्यूमध्ये आपल्याला बघायला मिळाली. त्यानंतर खर्च सुद्धा कंपनीचा नियंत्रणात असल्याचं बघायला मिळालं आणि नेट प्रॉफिटमध्ये मात्र आपल्याला क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली. म्हणजेच कंपनीचं प्रॉफिट मार्जिन आणि कार्यक्षमता दोन्ही आपल्याला सुधारताना बघायला मिळाले आहेत. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या प्रमोटरमध्ये कुठलाही आपल्याला बदल दिसत नाही. त्यानंतर फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांच्या स्टेकमध्ये इथं वाढ केल्याचं बघायला मिळते, सतरा पॉईंट एकोणतीस, सतरा पॉईंट बावीस. आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरने सुद्धा त्यांचा स्टेक इथं वाढवला आहे, सव्वीस पॉईंट ब्याण्णव, सव्वीस पॉईंट झिरो सात. पब्लिक मात्र आपल्याला स्टेक कमी करताना पाहायला मिळत आहे, बावीस पॉईंट बेचाळीस, तेवीस पॉईंट एकतीस. तर ही होती आपली टाटा स्टील या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.